हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मी आज शॉर्ट व्हिडिओ काढणार होते, पण म्हटलं चला आपण जशी मेहंदी लावतो तशी आपल्या सबस्क्रायबरलासुद्धा समजले पाहिजे. तर I hope तुम्हालासुद्धा येतच असेल, पण मी मला जशी येते ते मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला केसांचा गुंता काढून घ्यायचा आहे सगळा व्यवस्थित अशा प्रकारे. तर खूपच रफ झाले होते केस माझे आणि कोंडा पण झाला होता, पण आता कोंडा सगळा गेलेला आहे. आणि कोंडा कशाने गेला ते मी तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन की माझा कोंडा कशाने गेला, कारण कोंडा असला की केस खूप गळतात. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर आपला जो डोक्यावरचा माथ्यावरचा जो भाग आहे तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर एक एक बट पकडायचे आहेत आणि विरुद्ध दिशेने आपल्याला गोल आकारामध्ये असं हे करून मेहंदी लावायची आहे आणि गुंडाळायचं आहे. तर हे असे अशा पद्धतीनं तर व्यवस्थित मेहंदी लावायची आहे. केसांना असं थोडंसुद्धा हे नाही करायचं, म्हणजे कोरडे ठेवायचे नाही, नाहीतर मग आपला आंबाडा निसटण्याची शक्यता असते. तर बघा, डाव्या बाजूने घेतला तर उजव्या बाजूला असं गोल आकारामध्ये गुंडाळून घ्यायचा आणि उजव्या बाजूला घेतलं तर डाव्या बाजूनं गोल आकारामध्ये असं गुंडाळून घ्यायचं व्यवस्थित. तर बघा, मेहंदीनं थोडेसे केस आपले स्मूथ होतात, तसेच आपल्यालासुद्धा थोडंसं शायनी दिसतात, छान दिसतात. तर मी अशा पद्धतीनं मेहंदी लावते. तर मेहंदीमध्ये भिजत घालताना मी लिंबू टाकलं होतं, तसंच थोडीशी चहा पावडर टाकली होती. तर चहा पावडरच्या ऐवजी तुम्ही कॉफी पावडरसुद्धा टाकले तरी चालते, कलर छान येतो. तसंच त्यामध्ये अर्ध लिंबूसुद्धा पिळायचा आहे जर कोंडा असेल तर, नसेल तर नाही पिळलं तरी काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दही असेल तर दही टाकायचं लिंबाच्या ऐवजी. आणि अजून एक म्हणजे जर तुम्हाला अजून सिल्की केस हवे असतील तर तुम्ही त्यामध्ये अंडसुद्धा फोडून टाकू शकता. तर मी अंड्याचा खूप वास येतो त्यामुळं मी अंडं वगैरे काही टाकलं नाही, फक्त चहा पावडर टाकलेले आहे. आणि चहा पावडर चांगली उकळून मग मी चाळणीनं गाळून त्यामध्ये मेहंदी भिजत घातलेली आहे. आणि अशा पद्धतीने एक साईडची बाजू पूर्ण लावायची झालेली आहे. तर बघा, डाव्या बाजूनं सगळी मेहंदी लावायची झाल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूनं केसांना मेहंदी लावायची आहे. आणि निम्मी मेहंदी झाली की आपल्याला समोरून पूर्ण साईडनं समोरच्या सगळी मेहंदी लावायची आहे व्यवस्थित, म्हणजे कलर केसांना छान येतो.
तर बघा तुम्ही कोणत्या पद्धतीनं मेहंदी केसांना लावता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी आरसा वगैरे काही घेतला नाही, डायरेक्ट मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत काढतच मी केसांना मेहंदी लावलेली आहे. तर बघा मी माझ्या हातानं शिकलेले आहे मेहंदी लावायला, तर तुम्ही कशा पद्धतीने लावता ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे आता मला रे लाल कलरच आहे मेहंदीचा, त्यामुळे मी हँड ग्लोव्ज किंवा कॅरीबॅग वगैरे काहीही घातलेले नाही. आणि जर ब्लॅक मेहंदी लावायची असती तर मी मला आवडतच नाही ब्लॅक मेहंदी, पण जरी कोणाला सासूबाईंना कोणाला लावायची असेल घरातल्यांना तर मी हातामध्ये कॅरीबॅग घालते आणि मग लावते. आता कसं प्रत्येक वेळाच आपल्याला हँड ग्लोव्ज मिळतील असं नाही आणि मला तर वाटत नाही लाल कलर असल्यामुळं लावायची गरज नाही, पण काळ्या मेहंदीनं हात खूप खराब होतात, त्यामुळं तुम्ही कॅरीबॅग हाताला लावायची आणि मग केसांना मेहंदी लावायची. हँड ग्लोव्ज असेल तर बेटरच आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीनच चॅनल आहे कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण मी तुम्हाला यावरती खूप काही चांगल्या चांगल्या मी ज्या काही घरामध्ये बनवते रेसिपी म्हणा किंवा मी ज्या काही गोष्टी घरच्या घरी करते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. आता यामध्ये बघा थोडीशी मेहंदी मी मुद्दामच ठेवलेली आहे आणि थोडीशी उरलेली आहे, उरवलीच आहे. तर मी ही मी परीच्या पप्पांना लावण्यासाठी ठेवलेली आहे मेहंदी. तर जेंट्स पुरुष लोकांना थोडीशीच लागते मेहंदी, जास्त लागत नाही त्यांच्या केसात छोटे छोटे असल्यामुळं. तर बघा अशा पद्धतीनं मेहंदी लावल्यानंतर हात वगैरे मी चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर बघा फरशी वगैरे पुसलेलीच होती. तर बघा मेहंदी लावल्यामुळं खाली सगळी मेहंदी पडलेली आहे. आता केसांना मेहंदी लावली तर ही मेहंदी मी तीन तास ठेवणार आहे. तर बघा तोपर्यंत मी हँड वॅक्स करणार आहे. तर हँड वॅक्ससाठी मी हनीचं हे वॅक्स वापरते, चॉकलेट वॅक्स. तर त्यानंतर मला हा अर्धवट माझा राहिलेला ब्लाऊज पण पूर्ण करायचा होता. तर काल मी हे दोन ब्लाऊज शिवलेले आहेत. तर ह्या हा ब्लाऊज आहे तो कस्टमरचा आहे आणि हा जो साधा ब्लाऊज आहे तो माझा आहे. तर आता बघा एक दोन दिवसांनी साडी घातल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर गावी जायचं कॅन्सल झालं होतं पण परत ठरलं, त्यामुळं मग हा ब्लाऊज मी अगोदरच घेतला होता कस्टमरचा, तो पूर्ण केला आणि त्यानंतर मग मी माझा ब्लाऊज शिवला. तर हा आहे फुगाबाईचा ब्लाऊज. तर हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर एक दोन दिवसांनी तुम्हाला घातल्यानंतर दिसेलच. तर आवडला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.